डहाणूमध्ये महावितरणाच्या विरोधात आज कम्युनिस्ट पक्षाने भव्य मोर्चा काढला. जुने मीटर काढून ग्राहकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवले जात असल्याच्या निषेधार्थ आणि अन्य मागण्यांसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महावितरणाचा लपंडाव. महावितरणाकडून भरमसाठ वीज बिल आकारण्यात येत असून शेतकऱ्यांची थेट फसवणूक होत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाने महावितरणाच्या कार्यालयावर धडक दिली. आंदोलकांनी कार्यालयातच ठिय्या मांडत आंदोलनाला सभेचं रूप दिलं आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत जागा न सोडण्याचा निर्धार आंदोलकांनी केलाय. आमचं आंदोलन हे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आहे. जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावणं आणि अघोषितपणे बिलं वाढवणं हे शेतकऱ्यांना, वीज ग्राहकांना अंधारात लोटण्यासारखं आहे, असं आमदार विनोद निकोले यांचं म्हणणं आहे. या आंदोलनाची दखल प्रशासन घेतं का आणि शेतकऱ्यांच्या या मागण्या मान्य होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जनतेचा वाली न्यूज चॅनलवर तुम्ही पाहत राहा शेतकऱ्यांच्या लढ्याची प्रत्येक अपडेट.
गेल्या काही दिवसापासून साधारणतः 1-2 महिने झाले, हे स्मार्ट मीटर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे लावलं काम सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अनुभव असा येतो की पूर्वीचा जो जुना मीटर होता त्याचं बिल साधारणतः जर 500 असेल, आपण एक उदाहरणार्थ घेतलं तर 500 असेल, तर आज स्मार्ट मीटर लावल्यानंतर त्याचं बिल 10,000 रुपये आलेलं आहे. आणि ही गोष्ट काही एकाकडे झालेली नाही आहे. म्हणजे साधारणतः आज हा जो मोर्चा आलेला आहे, ह्या मोर्चामध्ये अनेक लोकांकडे ही अशी बिल आणलेली आहेत आणि सर्व जनता ही त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही अशी मागणी घेऊन आलेलो आहोत की जुना मीटर होता तोच लावला पाहिजे, स्मार्ट मीटरची आम्ही इथे विरोध करतो, स्मार्ट मीटर कोणीही लावू नये अशा प्रकारची मागणी एक आहे. 2 दिवसापूर्वी MSEBचे अधिकारी आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी मला असं सांगितलं की साहेब, जो जुना मीटर आहे तो आणि स्मार्ट मीटर आहे ह्याच्यामध्ये बिलिंगमध्ये काहीही फरक येणार नाही, परंतु फरक आलेला आहे. मग आम्ही असं म्हणतोय, आमची मागणी आहे की जर जुना मीटर आणि स्मार्ट मीटरमध्ये बिलमध्ये जर फरक नसेल तर तुम्ही स्मार्ट मीटर लावूच नका ना, आमचा जुना मीटर तुम्ही आम्हाला लावून द्या, अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. सर्व मोठ्या संख्येने इथे नागरिक, शेतकरी, कामगार उपस्थित झालेले आहेत आणि आमचे हे आंदोलन ठिय्या आंदोलन आहे. जोपर्यंत डहाणू MSEBचे कार्यालय आम्हाला असं लेखी देत नाही की आम्ही जे जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत ते स्मार्ट मीटर आम्ही काढून घेऊ आणि तुमचे जे जुने मीटर आहेत ते जुने मीटर आम्ही लावून देऊ, अशा प्रकारची मागणी आहे.
आदिवासी उपाययोजनेतून मोठ्या प्रमाणात महावितरणाला निधी दिला जातो, मात्र पोल तेच, तारा त्याच आणि लाईटचा लपंडाव हा संपूर्ण पावसाळ्यात सुरू असतो. आमदार म्हणून काय सांगतील, यापुढची दिशा काय असेल?
माझी दिशा आमदार म्हणून ही आहे की जो आदिवासी उपयोजनेतून जो पैसा येतो तो पैसा सुद्धा ग्रामीण भागामध्ये तुम्ही यूज केला पाहिजे, वापरला पाहिजे. त्याच्यातून शेवटी जनतेला सुविधा देणं हे काम सरकारच्या आणि माझं सुद्धा एक आमदार म्हणून पण माझी भूमिका आहे. सरकार आपल्या जनतेला सुविधा कशा देता येतील. आता मुख्य मुद्दा असा आहे की पूर्वी ज्या तारा होत्या त्या तारांमध्ये आता केबल वायर सुरू आहे, तर ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. त्या गोष्टीला आमच्या संबंध नागरिकांचं समर्थन आहे की ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. वीज कुठेही चोरी होता कामा नये. वीज ही सरकारची म्हणजे शेवटी जनतेचीच आहे. विजेची कुठे चोरी होऊ नये या गोष्टीला आम्ही समर्थन करतो. परंतु MSCBचे जे कर्मचारी आहेत ह्यांचं जे गलथान कारभार आहे की ते वेळेवर आले पाहिजेत, वेळेवर त्यांनी रिडिंग घेतलं पाहिजे आणि वेळेवर रिडिंग घेऊन त्याचं बिल दिलं पाहिजे, तर सर्व नागरिक भरतील ना. परंतु हे MSCBचे अधिकारी हे कार्यालयामध्ये बसून त्या कस्टमरचं नाव आणि कस्टमरचा नंबर हा घेऊन कार्यालयातूनच हे बिल त्यांना पाठवतात आणि ते अंदाजे असतं आणि म्हणून ते 30-40 हजार 50,000 रुपये बिल येतं. आज सामान्य नागरिक, आजची वाढती महागाई, बेरोजगारी जर आपण पाहिलं तर एवढं मोठं मोठं बिल हे सामान्य नागरिक भरू शकत नाही. आणि खास करून ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे, छोटा, माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू तलासरीमध्ये जो अल्पभूधारक आहे तो त्याचं उत्पन्न तेवढं नाही आहे, तर तो 50 रुपये बिल भरू शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की MSCB कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आपली ड्युटी प्रामाणिकपणे जर बजावली तर ह्या अशा प्रकारचे गोंधळ हा होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे तुम्ही केबलवर टाका, प्रत्येकाला मागेल त्याला मीटर द्या आणि प्रत्येक महिन्याला ह्या या तारखेला तुम्ही जाऊन त्याचे रिडिंग घ्या आणि योग्य बिल द्या. आम्ही त्या गोष्टीशी सहमत आहोत.
धन्यवाद.